नमस्ते, मी ॲडव्होकेट अजय सतीश हंबीर. मी मूळ राहणार बारामतीचा. पुण्यावरून आज सुब्राय मठामध्ये दर्शनासाठी आलो होतो. सुब्राय मठाची प्रचिती हे पुण्यापासून पूर्ण पंचक्रोशीमध्ये पसरलेली आहे. पण मला आज हा योग आला की सुब्राय मठामध्ये यावं आणि सुब्राय मठामध्ये आल्यानंतर सुब्राय मठाच्या मार्फत समाजामध्ये जे काही कामं चालत आहेत त्या कामांबाबतची ज्यावेळेस मला माहिती मिळाली, यापूर्वी त्याची पोच होती की सुब्राय मठामध्ये ऐकून होतं की सुब्राय मठ जे अ, मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात, संगोपन करण्याचं काम करतात. या संगोपनाच्या माध्यमातून आज होणाऱ्या समाजामध्ये जे काही रूढी परंपरा आहेत त्या पाहण्याचं काम असेल. याचप्रमाणे शंकर महाराजांनी ज्यावेळेस सुब्राय मठामध्ये दत्तरूपामध्ये दर्शन दिलं जणू काकांना, याबाबतचाही बराच इतिहास मी जाणून होतो आणि आज तो प्रत्यक्षात मला समजून मिळवण्यासाठी याच सुब्राय मठामधील देशमुख सर आहेत. देशमुख सरांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने ती माहिती मिळाली. आणि शंकर महाराजांचा माझ्या जीवनातली असा अनुभव आहे, ज्यावेळेस मी वकिली व्यवसायाला पुण्यामध्ये सुरुवात केली, त्या वकिली व्यवसाय करताना मला कोणताही कोणाचाही कसल्याही पद्धतीचा पाठिंबा कधीच मिळाला नव्हता. सिनियर्स असतील किंवा बाकीचे वकील मंडळी असतील. पण ज्यावेळेस मी शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलो, शंकर महाराजांना मी आवा म्हणजे आव्हान दिलं की महाराज, तुम्ही मला यामध्ये साथ द्या, मला वकील व्यवसायामध्ये स्वतः स्वतःहून पुढे जाण्याचं आहे. त्यावेळेस शंकर महाराजांनी मला त्याच्यामध्ये असा अवधार दिला की तुला जर स्वतः पुढे जायचं आहे तर तुला स्वतः पद्धतीनेच त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, स्वतः सगळे आव्हानं स्वीकारले पाहिजेत. या आव्हानं स्वीकारून सुद्धा आज वकिली व्यवसायामध्ये मला जवळजवळ पाच वर्ष पूर्ण झाले. आज वकील व्यवसाय करत असताना पुण्यातील नामांकित अशा लक्ष्मी रोडवर माझं स्वतःचं फर्म आहे. माझ्या फर्ममध्ये बरेचसे माझे कर्मचारी आहेत. आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून फक्त दिवाणी स्वरूपाच्या केसेस, महसूल स्वरूपाच्या केसेस अशा केसेस घेऊन समाजामध्ये ज्या लोकांना अडीनडी आहेत त्या सर्व लोकांना मदत करण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे सुब्रा मठातूनही आज रोजी मला अशा पद्धतीचं अजून काम करण्याची चांगल्या पद्धतीने मला हे प्रेरणा मिळालेली आहे आणि या प्रेरणेच्या आधारे सुब्रा मठात जशा पद्धतीने काम केलं जातं समाजामध्ये, तसंही काम करण्याचे मी इथून पुढे प्रयत्न. धन्यवाद.